पदार्थ लगेच रेसिपीला सुरुवात करू. मध्ये कुठेही व्हिडिओ पुढे सरकवू नका, शेवटपर्यंत बघा. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. 1.5 वाटी रेशनचा तांदूळ, पाव वाटी मुगाची डाळ. इथे साल असलेली मूग डाळ इथे वापरली तरीही चालेल. पांढरी उडदाची डाळ पाव वाटी, पाव वाटीला थोडीशी कमी हरभऱ्याची डाळ, पाव वाटी मठाची डाळ, पाव वाटी चवळीची डाळ. सर्व साहित्य 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. थोडेसे मेथी दाणे पण टाकते. मेथी दाणे यामध्ये टाकले किंवा नाही टाकले तरीही चालेल. 7 ते 8 तास हे झाकून ठेवायचं. 7 तासानंतर तांदूळ आणि आपण यामध्ये टाकलेल्या सर्व डाळी भिजल्या गेल्या आहेत. आता हे थोडं थोडं करून मिक्सर जारमध्ये टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. यातलं मी पाणी काढून घेते. तांदूळ आणि डाळीतलं ह्या पाण्याचा वापर पण आपण करायचा. हे पीठ थोडंसं जाडसर आहे. डाळ तांदूळ जेव्हा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकता, जेव्हा तुम्ही शेवटच्या वेळी जेव्हा ते फिरवणार असाल तेव्हा यामध्ये 2 चमचे दही टाकायचं. 2 चमचे दही टाकलं. आता पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. पीठ आता मी हातानेच एकत्र करते. तयार केलेलं पीठ 8 तासासाठी झाकून ठेवायचं. इथे घेतला दुधी भोपळा. आता हा धुतला, आता पुसून घेते, याची सालं काढून घेते आणि किसणीवर हा किसून घेते. दुधी भोपळ्यातलं जर बी कोवळं असेल, बारीक असेल तर ते घ्यायचं, जाड बी असेल तर ते घ्यायचं नाही. आतला भाग काढून टाकायचा आणि नंतर किसणीवर किसून घ्यायचं.
हा खाऊन बघा, कारण कधी कधी दुधी भोपळा हा कडू असतो. घेताना हा लहान आकाराचाच घ्या, जास्त मोठा घ्यायचा नाही. दुधी भोपळा किसून झाला. जे बॅटर आपण तयार केलं ते आता बघू. 8 तासानंतर छान याला जाळी पडली आहे. हे पीठ जास्त सैलसर करायचं नाही, याला मध्यमच ठेवायचं, कारण भोपळ्यामध्ये जे पाणी असतं त्यामुळे हे जास्त सैल होतं. आणि जर हे पीठ बघा आता असं आहे, यामध्ये आपण वरून पाणी टाकणार नाही. हे जो भोपळा आपण किसून घेतला आहे हा भोपळा मी असाच्या असा यामध्ये टाकणार. हे पीठ जर खूप पातळ झालेलं असेल तर किसलेला जो भोपळा असतो यातलं पाणी तुम्ही काढून घ्या आणि नंतर हा किस या पिठामध्ये टाका. आता मी हे एकत्र करून घेते. भोपळा लगेच काळा पडतो, त्यामुळे हे लगेच एकत्र करून घ्यायचं. अजून यामध्ये आपल्याला साहित्य टाकायचं आहे. 5 मिनिटं मी आता हे बाजूला ठेवते. माझं मिक्सर खराब झालं, त्यामुळे आता मी फुलपात्रामध्येच हे साहित्य घेणार आणि याला मी कुटून घेणार. यामध्ये 3 ते 4 पाकळ्या लसूण टाकते, त्यानंतर अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप. असं हे सर्व आपण यामध्ये बारीक करून घेते. पीठ किती तयार केलं त्याच्यानुसार आपण हिरवी मिरची, लसूण, बडीशेप आणि धने हे कमी जास्त करू शकतो. जसं पीठ तयार असेल त्यानुसारच ते साहित्य घ्यायचं. आता यामध्ये मी मिरचीचा ठेचा टाकते. मिरचीचा ठेचा आपल्या आवडीनुसार घ्यायचा. मिरच्यासुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, अगदी थोडंसं मीठ टाकते. कोथिंबीर बारीक चिरून घेतली ती पण यामध्ये टाकते. आता हे सर्व आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं.
गॅस चालू करून तवा ठेवू. तवा गरम झाला. ह्या रेसिपीला तेलाचा वापर थोडा जास्त करावा लागतो. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं, मोहरी टाकायची. मोहरी तडतडली, त्यानंतर तयार मिश्रण याच्यावर टाकायचं. पसरवून घ्यायचं. पसरवताना मात्र जास्त याला पातळ नाही करायचं, जाडसरच ठेवायचं आहे. ही गुजराती रेसिपी आहे. 1 ते 1.5 मिनटं गॅसची आच कमी ठेवायची. त्यानंतर आपण गॅसची आच मोठी करायची. याच्यावर तुम्ही झाकणी झाकून ठेवली तरीही चालेल. व्यवस्थित हा एका बाजूने तयार झाला. आता याला उलटवून घेऊ. एका बाजूने हांडवा तयार करताना थोडंसं तेल जास्त वापरलं. आता दुसऱ्या बाजूने मी कमी तेल टाकणार. आता दुसरी बाजू बघू. हे छान असा लालसर हा हांडवा तयार झाला. आता हे आपण काढून घेऊ. हांडवा काढून घेतला. खोलगट तवा असल्यामुळे बघा तेलामध्ये मोहरी अशी जमा झाली. तुम्ही जर पसरट तवा घेतला तर त्यामध्ये असं होणार नाही. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत ही रेसिपी शेअर करा. आठवणीने आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.